शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण ऊस पिकावरती किंवा कोणत्याही पिकावरती आपण फवारणी करतोय त्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला थोडासा अपेक्षित होताना दिसत नाही. त्याच्या पाठीमागची कारणं खूप वेगवेगळी असतात. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडं एक स्टॉक सोल्युशन म्हणजे काय, तर आपण जी मात्रा त्या पिकामध्ये वापरणार आहे तीच मात्रा आपण ती एका बकेटमध्ये घेऊन, बादलीमध्ये घेऊन, प्लास्टिकची एक बादली घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला समजा 1 एकरला एक 5 पंप लागतात, 8 पंप लागतात किंवा 10 पंप लागतात, त्या हिशोबाने आपण ते औषध बनवायचं. तर ते कसं बनवायचं, तर 15 लिटरचा बकेट घ्यायचा, त्या बकेटमध्ये 5 लिटरचं पाणी घ्यायचं आणि ह्या 5 लिटर पाण्यामध्ये समजा आपल्याला एक कीटकनाशक म्हणून क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन अशा पद्धतीचे कीटकनाशक वापरायचं आहे. आणि हे वापरायला किती सांगितलेलं आहे, तर रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे 25 ml किंवा 30 ml आपण वापरतोय. तर ते प्रतिपंप 30 ml ह्या हिशोबाने आपण 5 पंपाचं स्टॉक सोल्युशन बनवतोय, तर सर्वसाधारण 150 ml त्याच्यामध्ये ते औषध टाकून द्यायचं. ओके, त्याच्यानंतर एखादं बुरशीनाशक, मग त्याच्यामध्ये मँकोझेब असेल किंवा एखादं हेक्झॅकोनॅझोल असेल, प्रोपिकोनॅझोल असेल, डिकोफोनॅझोल असेल, लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये असेल आणि ते सर्वसाधारण एक 15 ते 20 ml तुम्हाला वापरायला सांगितलेलं असेल, तर एक 20 ml असेल तर तुम्ही एक 100 mlच्या आसपास ते बुरशीनाशक त्याच्यामध्ये वापरायचं आहे. एखादं वॉटर सोल्युबल ग्रेडमधलं फर्टिलायझर असेल ते किती वापरायचं आहे आपल्याला 5 पंपासाठी, एक पंपाला रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे 100 ग्रॅम, 5 पंपासाठी 500 ग्रॅम लागतंय, तर ते 500 ग्रॅम तुम्ही त्या बकेटमध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीने हे सगळं जे काय आपल्याला द्रावण, अजून त्याच्यामध्ये चिलेटेड मायक्रो तुम्ही वापरू शकताय. एखादं स्टिकर, मग ते सिलिकॉन बेस्ड स्टिकर असावं जेणेकरून ते चांगल्या पद्धतीनं पानावरती स्प्रेड होईल, चांगल्या पद्धतीचं ते पानावरती चिपकून राहील, अशा पद्धतीचं एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर मार्केटमध्ये मिळतंय, त्याचा वापर सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये करू शकताय. हे किती वापरायचं आहे, प्रतिपंप 5 mlच्या हिशोबाने आपल्याला ते रेकमेंडेशन केलेलं असतंय, तर त्या हिशोबाने आपलं 25 ml होतंय, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं. पूर्ण द्रावण सगळं एकजीव करायचं आणि पंप पाण्याने भरून घेतल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये पहिल्यांदा pH balancer वापरायचं आणि pH balancer वापरल्याच्या नंतर तुम्ही स्टॉक सोल्युशन मधलं 1 लिटर जे द्रावण आहे त्या पंपामध्ये ऍड करायचं. ते द्रावण जे आहे पंपामधलं पूर्ण सगळं ढवळून घ्यायचं आणि मग तुम्ही स्प्रे घ्यायचा आहे.
ह्याच्यामुळे काय होऊ शकतंय, प्रत्येक पानावरती ज्यावेळी हे औषध जातंय सगळीकडे ते एक समान जात आहे. समजा आपल्याकडे एक 5 पंप झाले आणि अजून थोडंसं क्षेत्र राहिलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक 2 ते 3 पंप लागणार आहेत. तर 2 ते 3 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पुन्हा हे जसं मी सांगितले त्या हिशोबाने ते स्टॉक सोल्युशन पुन्हा बनवायचं. पण हे औषध वापरत असतेवेळी किंवा औषधाची कार्यक्षमता आपल्याला चांगल्या पद्धतीने पिकावरती ती गेली पाहिजेत. अंदाजे कधीही तुम्ही एखादा घटक तुम्ही जादा असेल किंवा कमी असेल हा न वापरता जितकी कंपनीनं रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे तितकीच वापरायची आहे. औषध मी जास्त वापरलं तर त्याचा सुद्धा साईड इफेक्ट वनस्पतीवरती होऊ शकतोय. दुसरी एखादी डिसीज जो असतोय तो त्याच्यावरती उद्भवू शकतोय किंवा त्या पिकावरती थोडासा अतिरिक्त ताण सुद्धा येऊ शकतोय. अशा पद्धतीची काळजी सुद्धा शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, जेणेकरून एखादं औषध मी जास्त वापरलं तर त्या वनस्पतीला सुद्धा थोडंसं क्लोरोसिस होतोय. क्लोरोसिस म्हणजे पानं आकसण्याचा जो प्रकार असतोय, पानं तुमची काही ठिकाणी स्कॉर्चिंग जे झालेलं दिसतंय ते बघितलं तर हे अतिरिक्त डोसचा परिणाम सुद्धा त्याच्यावरती होऊ शकतोय. म्हणून साठी औषध तयार करत असतेवेळी स्टॉक सोल्युशन बनवायचं आणि स्टॉक सोल्युशन मधले जे औषध आहे ते आपण पंपामध्ये मिक्स करायचं आणि फवारणी घ्यायची आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो काळजी जर घेतली तर 100% सगळीकडे समान मात्रा जाते, पीक एकसारखं येतंय, जोमदार येतंय. त्याच्यामधल्या ज्या किडी असतात त्या सगळीकडे सारख्या औषधाच्या प्रमाणात गेल्यामुळं त्या किडींचा बंदोबस्त सुद्धा चांगल्या पद्धतीने होतोय आणि तुमचं 1 एकर मधलं जे काय नियोजन असतंय ते टेक्निकली पद्धतीने तयार होऊ शकतंय. तर शेतकरी मित्र, अशाच पद्धतीनं फवारणीचं नियोजन करत चला आणि हे जे काही मी व्हिडिओ देतोय त्याचा एक आपण भाग झाला पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत हे तंत्रज्ञान गेलं पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा वापर आपल्या प्लॉटमध्ये केला पाहिजेत. प्लॉटमध्ये ज्यावेळी हे फवारणीचं नियोजन येत आहे त्यावेळेला त्या शेतकऱ्यांना सुद्धा अशा पद्धतीनेच थोडीशी काळजी घेऊन त्या पद्धतीने त्यांना सुद्धा फवारणी घेतली पाहिजेत आणि त्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी जेही व्हिडिओ देतोय, ज्याही बाबी मी टेक्निकली पद्धतीने तुम्हाला समजावून सांगतोय त्या बाबी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेल्या पाहिजेत आणि त्या शेतकऱ्यानं त्याचा वापर हा केला पाहिजे, त्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना हे थोडंसं फॉरवर्ड करणं सुद्धा खूप गरजेचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे टेक्निकल व्हिडिओ गेले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय सोयाबीनसारखं पीक असेल, कपाशीसारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये बुरशीनाशकांचा वापर करत असतेवेळी शेतकरी थोडंसं जास्तीची मात्रा घेऊन किंवा सजेस्टेड मात्रा जी आहे त्याच्यापेक्षा जास्त घेऊन सुद्धा फवारणी करताना दिसतात आणि त्याच्यामध्ये त्यांना अपेक्षित परिणाम सुद्धा दिसत नाही. ह्याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे सगळीकडे समान मात्रा जात नाही. तर अशा पद्धतीनं स्टॉक सोल्युशन बनवून तुम्ही फवारणी घ्यायची आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.